बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण दुसरे. झपाझप चालत स्टँडवर गेलो. बस येऊन गेली होती, पण एक वडापची रिक्षा उभी होती. अजून वडापची रिक्षा भरली नव्हती. मला बघताच, आज वडापला कसं काय? वडापवाल्यानं विचारलं. चाललोय सांगलीला, एवढंच बोलून मी सीटवर जाऊन बसलो. कुरुंदवाडला उतरून बसने सांगलीला पोहोचलो. आत्ता खरा माझा प्रवास सुरू होणार होता. कुठं जाणार होतो, काय करणार होतो, काही माहीत नव्हतं. स्टँडवर जाऊन बघितलो, एक बस उभी होती. बस कुठं जाणार आहे हे बघायचं काही कारणच नव्हतं. बस अर्धीसुद्धा भरली नव्हती. हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. मला तेवढंच हवं होतं. मोठ्या खुशीत सहज हवेची झुळूक आत जावी तसा अलगद पायऱ्या चढून आत गेलो. आतमध्ये नजर फिरवली. खूप सीट्स रिकाम्याच होत्या, पण खिडकीजवळच्या सीट्स भरलेल्या होत्या. माणसं खिडकी धरून बसली होती. खिडकी शेजारची एक जागा रिकामी दिसताच त्या जागेवर जाऊन बसलो. केवढा आनंद झाला होता म्हणून सांगू, माझं मलाच आश्चर्य वाटलं. हसू आलं. आपल्या आनंदाचं कारण एवढंच, फक्त बसमध्ये खिडकीजवळची जागा मिळण्यात आपला आनंद सामावला होता. त्यासाठी नोकरीचा राजीनामा दिलास अंत्या, भारी आहेस बाबा. मग काय, आनंद काही पैशा अडक्यावर अवलंबून नसतो. मी मलाच म्हणालो, आता पंधरा दिवस आनंदच आनंद. मी स्वतःवरच खुश झालो. असा कसा निर्णय घेतला आपण? कंडक्टरनं बेल मारल्याचा आवाज येताच माझ्या तंद्रीतून बाहेर आलो. बस सुरू झाली. स्टँडच्या बाहेर पडली. एवढ्यात माझ्या शेजारी चाळीशीचा एक ओबडधोबड रापलेल्या चेहऱ्याचा माणूस येऊन बसला. कंडक्टर तिकीट काढत येत असल्याचं पाहून लक्षात आलं, बस कुठली आहे हे आपण पाहिलंच नाही. कुठं जाणार आहे, कुठलं तिकीट काढायचं आहे हे कंडक्टरला तर सांगायला हवं. त्याशिवाय तिकीट काढणार कसं? सहज विचारावं तसं शेजारच्या प्रवाशाला विचारलो, बस कुठे जाते? तुम्हाला कुठे जायचं आहे? चमत्कारिक नजरेनं पाहत त्यानं उलट विचारलं. बोंबला, आता काय सांगणार? आली का पंचाईत? माझी गडबड उडाली. काहीतरी सांगायला हवंच होतं. एवढ्यात कुणीतरी एक सर्वेश्वर नगर द्या असं म्हटल्याचं ऐकू आलं. अच्छा, म्हणजे ही बस सर्वेश्वर नगरला चालली आहे एवढं लक्षात येताच मी त्याला म्हणालो, सर्वेश्वर नगरला जायचं आहे. सर्वेश्वर नगर? त्यानं कुतूहलानं की आश्चर्यानं विचारलं हे मला समजलं नाही. पण हे असं विचारण्याचं कारण काय हे मात्र मला समजलं नाही. जाऊ दे तिकडं, मरू दे म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून खिडकीतून बाहेर पाहत बसलो. पण त्या चिकट माणसानं पुन्हा विचारलं, सर्वेश्वर नगरला की सर्वेश्वर बादला जायचं आहे? बापरे, आता काय सांगायचं याला? असं का विचारावं यानं? याला आपला काही संशय तर आला नसेल? मला रागच आला. मी का सांगावं याला कुठं जाणार आहे ते? एवढ्या सांबार चौकशा कशाला कराव्यात यानं? याचा काय संबंध आहे? मी सर्वेश्वर नगरला जाईन नाहीतर सर्वेश्वर बादला जाईन किंवा मध्येच कुठंतरी उतरेन, माझ्या मनाची मर्जी. जे माझ्या बापाला सांगितलं नाही तर तर हा कोण टिकोजीराव लागून गेलाय? त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला काही ऐकायलाच आलं नाही असं भासवत मी बाहेर पाहत बसलो. दोन एक मिनिटात कंडक्टर आमच्यापर्यंत आला तेव्हा एक सर्वेश्वर नगर म्हणून त्यानं तिकीट काढलं. शेवटचा स्टॉप कुठला हे माहीत नसल्यामुळे मी कंडक्टरला विचारलं, साहेब शेवटचा स्टॉप कुठला? सर्वेश्वर नगरच शेवटचा स्टॉप आहे हे कंडक्टरनं सांगितल्यावर मी तेच तिकीट काढलं. तिकीट, सुट्टे पैसे व्यवस्थित खिशात ठेवायच्या आतच शेजाऱ्याने विचारले, कुणाकडे? नाही म्हणजे गावात येणारे नवखे दिसताय म्हणून विचारलं. मला रागच आला. मी त्रासिकपणे त्याच्याकडे पाहत असतानाच त्याने पुन्हा विचारलं, मी सर्वेश्वर नगरचाच आहे, तुम्हाला कुणाकडे जायचं आहे? माझा एक मित्र आहे, त्याच्याकडे जायचं आहे. नाव काय त्याचं? आता मात्र माझी सहनशक्ती संपली. मी भयंकर चिडलो, भडकलो. त्याच रागात त्याला म्हणालो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायलाच हवी का? काय संबंध? का उलट तपासणी केल्यासारखी चौकशी करता एवढी? सॉरी सॉरी, सहज विचारलं. तो म्हणाला, गावात नवीन येत आहे, काही मदत करावी म्हणून, बाकी काही नाही. जाऊ दे, सोडून द्या, सॉरी.
म्हणून त्याने स्वतःला मोबाईलला जोडून टाकलं. खरं तर मनातून थोडं वाईट वाटलं. भला माणूस वाटतो, आपण उगाचच चिडलो त्याच्यावर. आता पुन्हा बोलावं तर तो पुन्हा मापं काढत बसणार आणि आपल्याकडे सांगण्यासारखं काही नाही. त्यापेक्षा गप्प बसलेलं बरं. मीही मग खिशातून मोबाईल काढून स्वतःला मोबाईलशी जोडून टाकलं. हे बरं आहे आपलं. माणसांना टाळायचं असेल तर मोबाईलमध्ये डोकं घालून बसायचं. मोबाईल माणसाला माणसापासून दूर नेतो ते हेच. घरी फोन करायला हवा. लक्षात आलं, पण बसच्या आवाजात व्यवस्थित ऐकायला येणार नाही. त्यापेक्षा मुक्कामाला गेल्यावर फोन करू असा विचार करून मोबाईल बंद केला. तसंही मोबाईल जपूनच वापरायला लागणार होता. चार्जिंग संपलं तर पुन्हा चार्जिंग करायला मिळेलच असं नाही. खिडकीतून बाहेर पाहत बसलो. मिरज सोडून गाडी पंढरपूर रोडवरून धावत आली. अर्ध्या एक तासात उजवीकडे वळून पुन्हा बस धावायला लागली. प्रत्येक छोट्या मोठ्या स्टॉपवर बस थांबत थांबत पुढे जात होती. पॅसेंजर उतरत होते, नवे चढत होते. तासाभरानंतर बस थांबली. खाली उतरण्याआधी कंडक्टरने सांगितले, पंधरा मिनिटांसाठी बस थांबणार आहे, चहा नाश्ता करायचा असेल तर करून घ्या. सगळे उतरले. मलाही चहा हवाच होता, शिवाय टॉयलेटला जायचं होतं. खाली उतरलो. भुक्कड हॉटेल होतं, अगदी गचाळ, पण वेळेला खाण्यापिण्याची सोय होती. हॉटेलच्या अस्वच्छ जागेत बसण्याऐवजी चहाचा ग्लास घेऊन बाहेर येऊन झाडाखालच्या पारावर बसलो. चहा पिऊन इकडे तिकडे फिरत फिरत एका सिमेंटच्या बाकड्यावर बसलो. शेजारी म्हातारबुवा होते, माझ्याच बसमधले. एकटक रस्त्याकडे बघत होते. आपल्याशीच बोलल्यासारखे ओठातल्या ओठात पुटपुटले, काय उन्हाचा तडाखा, पाच वाजले तरी चटका बसतोय. आत्ताच पाण्याची बोंब झाली या. उन्हाळ्यात कसं व्हायचं? एप्रिल मे अजून दोन महिने. खरंय, मी म्हणालो, इकडे उन्हाळा जास्तच जाणवतोय. दुष्काळी भागच आहे, पावसाचा नेम नाही, काय करणार? म्हातारबुवा निराश झाले होते. सहज विचारलं, कुठे जाणार आहे तुम्ही? सर्वेश्वर नगरला. अजून किती वेळ लागेल पोचायला? सहज चौकशी केली तर माझ्याकडे पाहत त्याने सांगितलं, सात साडेसात वाजतील की. पुढं त्याने विचारलं, पहिल्यांदाच चाललाय जणू. होय, मी म्हणालो आणि कुणाकडे काय असं काही त्यांनी विचारण्याआधीच तिथून सुटलो. सरळ बसमध्ये येऊन जागेवर जाऊन बसलो. पहिलाच दिवस आणि एवढ्या लांबचा प्रवास, तरी आतून बरं वाटलं. जवळपासच्या गावची बस असती तर कुणी ना कुणी ओळखीचं भेटलं असतं. त्यापेक्षा हे बरं, कुणी ओळखायचा प्रश्नच नाही. नवं गाव, नवी माणसं, नवे अनुभव. कंडक्टरनं बेल मारायला सुरुवात केली तसे एक एक करत सगळे आले. शेजारचाही येऊन बसला. त्याच्या हातात भाजलेल्या शेंगदाण्याचे पाकिट होते. तो शेंगदाणे खातच होता. खाता खाता घ्या म्हणून त्याने हात पुढे केला. नको म्हणून मी नजर खिडकी बाहेर वळवली. शेंगदाण्याच्या बदल्यात हा माणूस डोकं खात बसला असता म्हणून मी मोठ्या संयमाने शेंगदाणे खायची इच्छा असूनही ती इच्छा आतल्या आत दाबून टाकली. छोट्याशा मोहावर विजय मिळवला. स्वार्थासाठी का होईना मोहाला लगाम घातला. उन्हाळ्याचे दिवस, आधीच उकाड्याने जीव उबगलेला, त्यात हा पहिल्या दिवसाचा दिवसभराचा प्रवास. वाटलं उन्हाळ्याऐवजी थंडीच्या दिवसात निघायला हवं होतं. पण हिवाळ्यात सामान वाढतं. स्वेटर पाहिजे, कानटोपी पाहिजे, गरम पांघरून पाहिजे. हिवाळ्यात कुठेही झोपता आलं नसतं, त्यापेक्षा हे बरं. उकड्याचा त्रास झाला तरी कुठेही झोपता येणार होतं. एका सॅकमध्ये सगळं सामान बसलं होतं. स्वतःच्याच निर्णयावर खुश होऊन मोठ्या समाधानाने डोळे मिटले. बाहेरून वारा येत होता, पण सोबत गरम झळा आणत होता. तरी बरं वाटत होतं. मोकळं मोकळं, कुठला पाश नाही, कोणाचा संपर्क नाही, निसंग, निस्वार्थ, शांत. डोळे जडावले. झोप कधी लागली समजलंच नाही. जाग आली तेव्हा बस थांबली होती. सगळे उतरण्याच्या गडबडीत होते. मला कसलीच गडबड नव्हती. आलं एकदाच सर्वेश्वर नगर म्हणत वरची सॅक काढून घेतली. सगळे उतरेपर्यंत शांत बसून राहिलो. सर्वेश्वराबाद कधी येऊन गेलं समजलंच नाही. जाऊ दे, आपल्याला काय करायचं? आपल्याला सर्वेश्वरनगर काय आणि सर्वेश्वराबाद काय, सगळं एकच. आपल्या दृष्टीनं फक्त एक गाव.
सगळ्यांच्या पाठीमागून शेवटी खाली उतरलो. चांगलंच अंधारून आलं होतं. कुठं जावं, काय करावं, मनात प्रश्नच पडला. त्यात भूकही लागली होती. तहान तर प्रचंड लागली होती. सॅकमधली पाण्याची बाटली काढली. पाहतो तर पाणी संपलं होतं. तळाशी चार थेंब होते. बाटली उलटी करून चार थेंब तोंडात सोडले. मुलांना पोलिओचे डोस दिल्यासारखे. दो बुंद जिंदगी के लिए. ऐकायला छान वाटतं, जणू घोषवाक्य. दोन बुंद जिंदगीचे. डोसच ठीक आहे. दो बुंद न भागत तर दो बुंद न तहान कशी भागायची? आधी पाण्याची व्यवस्था करायला हवी होती. स्टँड गावाच्या बाहेर होतं. स्टँड कसलं, एक सिमेंटच्या पत्र्याची शेड मारली होती. आत बसायला सिमेंटचा ओटा होता. वाटलं होतं सर्वेश्वर नगर म्हणजे मोठं गाव असेल. नगर राहू दे, किमान निमशहरी गाव तरी असेल. पण कुठलं काय. स्टँडमध्ये लाईटची व्यवस्था नव्हती. कुत्र्या डुकरांची सोय तेवढी झाली असेल. गावात जाणाऱ्या माणसांपाठोपाठ मीही जात राहिलो. रस्त्यावर लाईट नव्हती, पण अंधुक प्रकाश होता. त्यामुळं चालण्यासाठी का होईना दिसत होतं. रस्त्याच्या बाजूला झाडं दिसत होती, पण झाडं ताजी टवटवीत वाटत नव्हती. पान झडून गेल्यासारखी निष्पर्ण वाटत होती. झाडं हिरवीगार असती तर झाडाझाडावर काळी घोंगडी टाकल्यासारखी झाडं दिसली असती. नुसत्या फांद्या, झाडांचे सांगाडेच असावेत. म्हणजे दुष्काळग्रस्त गाव नक्कीच. दुष्काळी गावं ऐकली होती, टीव्हीत पाहिली होती, वर्तमानपत्रात वाचली होती. कृष्णेच्या काठावर राहिल्या मला दुष्काळाची झळ कशी जाणवावी? महापूर अनुभवला होता. गावं बुडाली होती, पण ती ओली झळ होती. जीव कासावीस झाला, पण चटके बसले नव्हते. मदतीचा ओघ होता. इकडं काय असेल कुणास ठाऊक. दरवर्षीचा दुष्काळ पाचवीला पुजलेला. मदतीचा ओघ कुठून यावा? जीभ कोरडी पडली. तहान जास्तच जाणवली. रस्त्यावरची जमीन कोरडी, फपुडा उडत होता. समोर जाणाऱ्या माणसांच्या मागे त्यांच्या पावलांनी उडलेला फपुटा नाकात जात होता, डोळ्यात जात होता. डोळे मिचमिचायला लागले. मोठाच दुष्काळ दिसतोय मनात आलं. म्हणजे पहिल्याच दिवशी दुष्काळाशी सामना करावा लागणार होता तर. विचारानेच घसा कोरडा पडला. आठ दहा मिनिटात गाव आलं. गावात सुद्धा लाईट नव्हती. आता जास्तच अंधारलं होतं. गावात जणू अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं.
गावाच्या तोंडाशीच कंदील टांगल्या उजेडात छोटंसं टपरीवजा दुकान दिसलं. बरं वाटलं. शरीरात थोडंसं चैतन्य आलं. पाणी मिळतं का म्हणून दुकानासमोर गेलो. दुकानभर एक पिवळसर उजेड पसरलेला, चेहरा नसलेला उजेड. दुकानात काय काय आहे दिसतच नव्हतं सरळ. दुकानदाराचा चेहरा सुद्धा पिवळसर दिसत होता. पाणी मिळेल का? मोठ्या आशेनं मी विचारताच बिसलेरी पाण्याची बाटली त्यानं समोरच्या फळीवर ठेवली. घ्या. किती रुपये? पन्नास. त्याने पाण्याची किंमत सांगितली. पन्नास? चमकलोच. आश्चर्याने विचारलो, एवढी महाग? याची मूळ किंमत तर पंधरा रुपये आहे. ते तिकडं सुकाळात, इकडच्या दुष्काळात नाही. साधं पाणी मिळणार नाही का? चार पैसे वाचवण्याचा माझा प्रयत्न. नाही मिळणार, तो उदास स्वरात म्हणाला. विहिरी आटल्यात राव, नळाला पाणी नाही. मग कसं चालतंय तुमचं? दिवसातनं दोन वेळा टँकर येतो, पण तेवढ्यानं काय भागणार? गावात कुठंच पाणी नाही म्हणजे एखाद्या विहिरीत वगैरे? मी उगाच चौकशी केली तसा तो जरा चिडल्यासारखाच म्हणाला. गावात दोनच विहिरींना पाणी आहे, एक कुलकर्ण्यांची विहीर, दुसरी पाटलांची विहीर. पण त्याचा सगळ्यांना काय उपयोग? पाटील आणि कुलकर्ण्यांच्या मर्जीत असल्यांनाच पाणी मिळतं, बाकीच्यांना नाही. मनात आलं, जमिनीतल्या पाण्यानंही असा दुजाभाव करावा? पाटील आणि कुलकर्ण्याच्या विहिरीला पाणी आणि इतर साऱ्या विहिरी आटलेल्या. काय गंमत आहे. त्याला कारण असेल, पाटील कुलकर्णी पैसेवाले, विहिरीचं खोदकाम जास्त असेल त्यामुळं पाणी असेल. गरिबांना कसं परवडणार? मग तुमचं कसं चालतं? चालवतोय आपलं. तो डोकं खरा खरा खाजवत म्हणाला. आंघोळ नाही, कपडे धुणं नाही, स्वयंपाकाची भांडी धुवायलाही पाणी नाही. बायका कोरड्या मातीनं घासून घासून खरकट काढून फडक्यानं भांडी पुसत्यात. बापरे, मी म्हणालो. माती घासून खरकटी भांडी स्वच्छ करायची आणि तिकडं गाड्या धुवायला, म्हशी धुवायलाच नव्हे, अंगणात पाणी मारून उष्णता कमी करण्यासाठी पाण्याची उधळपट्टी करतोय आणि इकडं ही अवस्था. पिण्यापुरतं पाणी, जीव वाचवायचंही चाललं, दुसरं काय? पावसाची वाट बघतोय. गावातला प्रत्येक माणूस चातक पक्षी झालाय. पावसाचा थेंब जिभेनं चाटायला आसुसलाय.
किती छान बोलतोय हा, शिकलाय वाटतं. तुमचं शिक्षण? मी विचारताच, काय उपयोग शिक्षणाचा? तो म्हणाला, दुकानात पैसे मोजून घेण्यापुरता उपयोग होतोय शिक्षणाचा. तरी पण किती झालंय शिक्षण? M A Marathi first class आहे, पण काय उपयोग? मास्तरकीसाठी दहा पंधरा लाख रुपये चारावे लागतात, कुठून आणायचे? त्यात जन्माला पुजलेला हा दुष्काळ, गावात पाणी नाही, फक्त डोळ्यात तेवढा आहे, तेही कधी आटेल सांगता येत नाही. सरकार पाणी पुरवत नाही? पुरवतं की, कुत्रं मुतल्यासारखं दोन टँकर पाणी पाठवतं, तेवढ्यानं काय होतंय? माणसं ढुंगण सुद्धा कागदानं नाही तर फडक्याच्या तुकड्यानं पुसतात. भयंकर शिसारे आल्यासारखं झाला. चूळ भरावीशी वाटली खळखळून. त्यासाठी पाणी हवं. बिसलेरीची बाटली घ्यावी का विकत? आपण तर वायफळ पैसे खर्च करायचे नाहीत असं ठरवलंय. पन्नास रुपयाची पाण्याची बाटली घेणं म्हणजे वायफळ खर्चच. कशाला खर्च करायचं? पण इथं या क्षणी तर पन्नास रुपयात जगण्या मरण्याचा प्रश्न उपस्थित झाला होता. काय करावं? जगलं तर पाहिजेच, त्यासाठी पाणी पाहिजे. नाईलाजानं एक बाटली घेतली आणि पन्नासाची नोट दिली त्याला. बाटलीचं टोपण काढलं तर ते सहज फिरलं. याचा अर्थ ही बाटली ओरिजिनल बिस्लेरीची बाटली नव्हतीच. बिस्लेरी पाण्याच्या रिकाम्या बाटलीत त्याने साधं पाणी भरलं होतं. हा तर सरळ सरळ फसवणुकीचा प्रकार होता. चिडलोच मी. हे काय, बाटली पॅक नाही आहे? मी रागातच विचारलो तर, पॅक कशी असणार, पाणी तर मी भरलं आहे, तो सहज म्हणाला. पण तुम्ही तर बिसलेरी म्हणून विकताय. मी फणकारलो. पाणी बिसलेरी आहे असं मी म्हणालोच नाही, तो साळसूदपणे म्हणाला. मी फक्त बाटलीची किंमत सांगितली, तुम्ही या पाण्याला बिसलरी पाणी समजलात, त्याला मी काय करू? तुम्ही बाटलीला फसलात. फसलो नाही, तुम्ही तुम्ही फसवलत. तुम्ही साधं पाणी या बाटलीत कशाला भरलत? साध्या बाटलीत भरायचं होतं. साधी बाटली कुठून आणू? या बाटल्या कचऱ्यात फुकट मिळतात.
असा राग आला, वाटलं दोन मुस्काटीत द्याव्यात, पण मी स्वतःला आवरलं. एक तर रात्र होती, पुन्हा अनोळखी गावात होतो. मी वर तक्रार करीन, रागारागात बोलून गेलो. पण वाटलं असं बोलायला नको होतं. मी सॉरी म्हणायच्या आतच तो म्हणाला, करा, कुठं करायची तिथं तक्रार करा. आत्ता पाणी हवं असेल तर घ्या, नाहीतर बाटली ठेवून जा. गावात नवखे दिसताय म्हणून सांगतो, या गावात कुठेही असलंच पाणी पन्नास रुपयालाच मिळणार. बाटलीकडे पाहून मनात आलं, हे तर काशीहून आणल्या छोट्याशा कमंडुलातल्या गंगाजलासारखं झालं. काशीच्या पाण्याला शुद्ध, पवित्र, पवन, पाप धुणारं पाणी समजतात. भोळे भाविक मोठ्या श्रद्धेनं ते विकत घेतात. पण आता हे पाणी शुद्ध निर्जंतुक नसलं तरी तहान भागवणारं म्हणजे जगवणारं पाणी म्हणून घ्यावंच लागणार. तिकडेही धंदा आणि इथेही धंदा, पाण्याचा बाजार. चुपचाप बाटली सॅकमध्ये ठेवण्याआधी चार पैसे वाचवण्यासाठी मी त्याला विचारलं, समजा बाटली न घेता फक्त पाणीच घेतलं तर? तरी पन्नास रुपयेच, तो म्हणाला. सांगितलं ना, किंमत पाण्याला आहे इथं, बाटलीला नाही. बाटल्या फुकट मिळतात कचऱ्यात. कचऱ्यातली बाटली ही कल्पनाच मळमळायला लावणारी होती. कुणास ठाऊक बाटली धुतली तर आहे की नाही यानं. त्याच्या बाटलीतले पाणी माझ्या सॅकमधल्या बाटलीत ओतून मी बाटली तर घरची केली. तेवढंच समाधान. एक घोट पाणी नव्हे, घोटभर पाणी तीर्थ घेतल्यासारखं घशात ओतून मी बाटली सॅकमध्ये जपून ठेवली. किमती ऐवज ठेवल्यासारखी नव्हे, तीर्थाचं भांडं ठेवल्यासारखी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. bolati pustake श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.